हाय, हॅलो, नमस्कार. तर मी सोनाली, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? मस्त मजेत ना? तर खूप दिवस झाले मी व्हिडिओ बनवला नव्हता, कारण तब्येत जरा बरी नव्हती म्हणून म्हटलं चला आज आहे संडे, तर संडेचं काहीतरी स्पेशल हे बनवलं पाहिजे म्हणून. आणि उद्यापासून तसं स्कूल चालू होणार आहे, त्यामुळं म्हटलं आज आहे आपल्याला छानपैकी असा वेळ, तर आज छानपैकी आपण कुकरमधलं मला chicken बनवायचं होतं, कारण शक्यतो मी कुकरमध्ये कधी chicken किंवा मटण हे बनवलेलं नाही आहे. तर मी फर्स्ट टाईम हे कुकरमध्ये chicken बनवते आणि तेही डायरेक्ट मसाल्यामध्येच. आपण कसं सर्वप्रथम chicken हे शिजवून घेतो पिवळ्या रशामध्ये आणि मग ते साईडला काढून आपण त्याची परत भाजी बनवतो. तर तसं न करता मी डायरेक्ट कुकरमध्ये मसाला टाकून हे chicken बनवणार होते आणि ते मी कधी बनवलं नव्हतं, तर फर्स्ट टाईम बनवलं आहे. तर कसं बनलं आहे ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर सर्वात प्रथम मी इथे घेतलेला आहे कांदा घेतलेला आहे बघा, आणि तो छानपैकी आपल्याला असा लालसर भाजून घ्यायचा आहे. आता इथे छानपैकी असा कांदा आपला भाजून झालेला आहे. यातच टाकायचं आहे आपल्याला खोबरं टाकायचं आहे आणि ते पण किसून करायचे. खोबऱ्याचे चिप्स किंवा आपण ते छोटे छोटे तुकडे करतो तसं न करता हे आपल्याला किसून घेतलेलं आहे, कारण जेव्हा आपण खोबरं हे भाजतो ना त्यावेळी त्याला थोडंसं तेल सुटतं, त्यामुळं मी हे असं खोबरं टाकलं की त्याची टेस्ट थोडीशी वेगळी लागते, म्हणून हे खोबरं मी किसून घेतलेलं आहे. पहा, तेही छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता इथे आपलं खोबरं छानपैकी असं भाजून झालेलं आहे आणि आताच टाकणार आहे मी थोडेसे खडा मसाला. तर त्यामध्ये टाकलेला आहे धने, 2-3 काळी मिरी, 1-2 विलायची, 1-2 लवंग आणि हे दालचिनी, हे सगळं मी याच्यामध्ये छानपैकी असं हेही भाजून घेतलेलं आहे. पहा, ज्यावेळी आपण चिकनच्या किंवा मटनच्या भाजीला असा खडा मसाला घालून जर मसाला तयार केला तर त्याची टेस्ट ही खूप वेगळी आणि खूप छान लागते. तर तिथं आपलं वाटण तयार झालेलं आहे बघा, खोबरं हे आणि हा खडा मसाला आणि धणे आणि ते लसूण, कोथिंबीर, अद्रक आणि कांदा, ते छानपैकी मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचे. असं थोडंसं आबडधोबड नाही, ते एकदम बारीक करून घ्यायचे आपल्याला, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा chicken बनवतो तेव्हा ते एकजीव होईल याच्यात. आता मी हा मसाला काढला आहे, थोडासा जास्त काढलेला आहे, कारण आताच मला ह्याच मसाल्यात मी थोडीशी बिर्याणीही बनवणार आहे. तर आता हे पहा, इथे कुकर मी घेतलेला आहे आणि ह्या कुकरमध्ये एक 3 पळी तेल टाकलेलं आहे, 2 ते 3 पळी तेल टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकला उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे आपल्याला. त्याचे छोटं बारीक न करता मी हा उभा चिरलेला आहे कांदा, त्याची टेस्ट थोडीशी वेगळी येते म्हणून म्हटलं हा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. आता तोही छानपैकी आपल्याला तेलात परतून घ्यायचा आहे.
आणि यातच टाकणार आहे आपण जो वाटण्याचा मसाला तयार केलेला आहे तो. हे बघा, खूप छान असा बारीक पी पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपला कांदा इथे परतून झालेला आहे. यातच टाकत आहे मी मसाला. आता हा मसाला आपल्याला तेल सुटस्तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यात टाकणार आहे एक मोठं आहे ना उभा चिरलेला टोमॅटो टाकणार आहे. बारीक न चिरता उभा चिरलेला टोमॅटो टाकणार आहे. खूप छान टेस्ट येते टोमॅटोची पण, ह्या तुम्ही एकदा करून बघा. आता एक छानपैकी परतल्यानंतर यात टाकायचे आपल्याला मसाले. तर सर्वात प्रथम टाकले इथे हळद, घरी बनवलेला मसाला आणि लाल तिखट मिर्च पावडर आणि आपला एव्हरेस्टचा chicken masala. आता जो काळा मसाला आहे तो मी घरीच बनवत असते. फक्त आता हा एव्हरेस्टचा जो मसाला आहे तो ॲड केलेला आहे याच्यामध्ये. आणि छानपैकी आपल्याला हे असं परतून घ्यायचं आहे. जेव्हा या मसाल्याला छानपैकी असं तेल सुटेल, जेव्हा तो परतून होईल तेव्हा समजायचं की हा मसाला छानपैकी असा परतला गेलेला आहे. जर त्याला तेल न सुटता आपण त्यात पाणी टाकलं किंवा chicken टाकलं तर तो थोडासा कच्चा आहे आणि थोडासा कच्चा असा वास येतो. त्यामुळे जोपर्यंत तेल सुटत नाही छानपैकी आपल्याला हा एकजीव करून असा परतून घ्यायचा आहे. यात टाकली आहे थोडीशी कोथिंबीर आणि आता यात टाकणार आहोत आपण chicken. आता हे अर्धा किलोचं chicken आहे. chicken हे छानपैकी एक 2 ते 3 पाण्याने छान असं धुवून घेतलेलं आहे. हे बघा किती सुंदर असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. तर यात टाकलेलं आहे chicken, हेही आपल्याला परतून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही हे मसाले म्हणा किंवा जेव्हा तुम्ही chicken यामध्ये ॲड कराल तेव्हा जेव्हा हे तुम्ही परतून घ्याल ना तेव्हा त्याची टेस्ट ही काहीतरी वेगळीच असते बघा. तर आता इथे आपण छानपैकी असं chicken टाकून हे परतून घेतलेलं आहे आणि हे एक 2 ते 3 मिनटं असंच ठेवायचं आहे आपल्याला.
आता यात टाकणार आहोत आपण चवीनुसार मीठ. गॅस हा बारीक केलेला आहे, जास्त मोठा नाही केलेला, कारण जास्त मोठा केला तर खाली करपण्याची शक्यता असते म्हणून. आता यात टाकलेलं आहे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण हे chicken बनवणार तेव्हा यात आपल्याला थंड पाणी न टाकता यात आपल्याला गरम केलेलं पाणीच टाकायचं आहे. तुम्ही कुठलीही भाजी करताना जर त्यात थंड पाणी आणि गरम पाणी या दोन्हीमध्ये जर करून बघितली ना तर टेस्ट ही गरम पाण्याची जेव्हा भाजी करतो त्याला खूप छान टेस्ट येते. बघा आता इथे छानपैकी आपलं मीठ वगैरे टाकून मसाला आणि chicken हे परतून झालेलं आहे. आता हे मी गरम पाणी केलेलं आहे. आता हे गरम पाणी ॲड केलेलं आहे आणि जेवढं तुम्हाला थिकनेस हवा आहे किंवा पातळ हवं आहे किंवा जेवढं घट्ट हवं आहे तेवढंच पाणी तुम्ही टाका, कारण यात काय पाणी वगैरे जास्त चांगलं लागत नाही आहे. हे आपल्याला मीडियम साईज, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही, अशीच भाजी बनवायची होती म्हणून. हे बघा आता इथे ऑलमोस्ट आपल्याला हे पाणी टाकून झालेलं आहे. आता वरून टाकणार थोडीशी कोथिंबीर. तर आता याला आपण झाकण लावू आणि झाकण गॅस हा मीडियम याच्यावर ठेवायचा, जास्त बारीकही नाही ठेवायचा, जास्त मोठाही नाही ठेवायचा. जास्त बारीक ठेवला तर शिट्टी पटकन होणार नाही आणि जास्त मोठा केला तर ते उतू जाण्याची शक्यता असते. त्यामुळं आपण हे मीडियम गॅसवरती आपण याच्या एक 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. फक्त 3 शिट्ट्या. 3 शिट्ट्यामध्ये chicken एकदम छान शिजतं, जास्त गाळही होत नाही, जास्त कच्चंही राहत नाही, ते छानपैकी असं राहतं. इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि हे पाहू शकता किती सुंदर असा कलर पण आलेला आहे आणि भाजी खूप सुंदर वास पण खूप छान येतोय. हे बघा एकदम परफेक्ट शिजलेलं आहे, जास्तही नाही शिजलेलं आणि कमीही नाही शिजलेलं, परफेक्ट असे chicken झालेलं आहे, पाहू शकता. तरी पण खूप सुंदर. आता chicken नॉनव्हेजची कुठलीही भाजीला जर तुम्ही तरी असेल तर ती भाजी खूप छान लागते टेस्टला आणि खायलाही खूप भारी वाटतं. तर आता आपली ही chickenची भाजी रेडी झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.